राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांचे धाकटे चिरंजीव Jay Pawar हे आता लग्नबंधनात अडकणार असून destination wedding करणार आहेत. भारतापासून तब्बल 2275 किलोमीटर दूर असणारा Bahrain या 36 बेटांचा एक द्वीपसमूह असून सौदी अरेबियाच्या पूर्वेला हा Bahrain देश आहे. Jay Pawar यांचं लग्न Rutuja Patil यांच्याशी होणार असून हा विवाह सोहळा 4, 5 आणि 7 डिसेंबर रोजी बहरीनमध्ये पार पडणार आहे. या समारंभासाठी पवार आणि पाटील कुटुंबियांकडून फक्त 400 पाहुण्यांना निमंत्रण देण्यात आल्याचं म्हटलं जात असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून फक्त 2 नेते निमंत्रित असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे, ज्यात पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष Praful Patel आणि प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांचा समावेश आहे. याशिवाय कुणालाही निमंत्रण गेलेलं नाही आणि पवार कुटुंबियांचा मोठा सोहळा असला तरी निमंत्रणांची संख्या मात्र मर्यादित ठेवण्यात आल्याने सगळेच चकित झालेत. या विवाह सोहळ्यासाठी मागील काही दिवसांपासूनच Pawar Patil कुटुंबियांची आणि पाहुण्यांची जोरदार तयारी सुरू असून संपूर्ण कार्यक्रम परदेशात मोठ्या उत्साहात पार पडणार आहे.